आलाई पाड ग. तिकडा पाड कुणी करू नका, तिकडा पाड कुणी करू नका, बिरुदेवाची बैठक मोडू नका, बिरुदेवाची बैठक मोडू नका. बिरुदेवाची बैठक मोडू नका, बिरुदेवाची बैठक मोडू नका. माझ्या दारात पिरवीच झाड ग, त्या झाडाला नाही पाड ग. ए सरत्या, अरे काय माझ्या दारात पिरवीचं झाड आहे, हा त्या झाडाला आलाय पाड.
झालं काय? ये.
अरे पाड यायच्या अगोदरच घे चापा नवर त्याचं काय पलीकडे तुला दिसतंय का नाही, का डोळे गेले तुझं? मग त्या आंब्याचं सांगायला लागलोय की मी, आणि त्याच्या पेरवायची झाड आहे ती.
अरे
तुम्ही आज आला इथं, तुम्हाला कसं माहिती पडणार? मी असतो इकडे सारखा जाणार घेऊन. अरे माझ्या दारात पिरवीच झाड ग, त्या झाडाला नाही पाड ग, तिकडा पाड कोणी करू नका, तिकडा पाड कोणी करू नका, कमाईची बैठक मोडू नका, कमाईची बैठक मोडू नका. कमाईची बैठक मोडू नका, कमाईची बैठक मोडू नका. माझ्या दारात जांभळीच झाड ग, त्या झाडाला राई पाड ग, तिकडा पाड कोणी तोडू नका, तिकडा पाड कोणी तोडू नका, बाळू मामाची बैठक मोडू नका, बाळू मामाची बैठक मोडू नका. बाळू मामाची बैठक मोडू नका, बाळू मामाची बैठक मोडू नका. गवळ्या घरची मी गवळण हाय, गवळ्या घरची मी गवळण हाय, माझ्या दुधाला ढिगरी लावायची नाही, माझ्या दुधाला ढिगरी लावायची नाही, माझ्या दुधाला ढिगरी लावायची नाही, माझ्या दुधाला ढिगरी लावायची नाही.
माझ्या दुधाचा रंगच निहारा, त्यानं खाल्लं त्याला विचारा.
हे मग ते पाणीच असते.
हा, कवा खाल्लं होतंस तू? हा, तो खाल्लंच का? तो म्हणत नाही, तो म्हणतो या. त्याच्या डोक्यात कधी काही नसते तसलं. तुझ्या डोक्यात लय असतंय रे. कवा एकदा शाहीर असा म्हणतोय आणि कवा एकदा मला म्हणाय म्हणतोय. हा, अरे माझ्या दुधाचा रंगच न्यारा, ज्यानं खाल्लंय त्याला विचारा. एक रुपयाला पावशेर दूध मी देणारी नाही, एक रुपयाला पावशेर दूध मी देणारी नाही. माझ्या दुधाला डिगरी लावायची नाही, माझ्या दुधाला डिगरी लावायची नाही.
माझ्या तुझ्याला गेला.
माझ्या दुधाला डिगरी लावायची नाही, माझ्या दुधाला डिगरी लावायची नाही. तू माझ्या वाटला वाट लाव, सोडलेल्या जाग्याला जाग्याला त्रासणाऱ्या कमाईवर संगतीला गडणी गेला, हला नदीला पाण्याला निघून गेली रसायला.
आणि त्या वेळीला गेलेल्या तैला हला नदीला त्या जाग्याला.
आणि अक्का माहीवर जाता पाण्यात घडा बुडवायला त्याची अक्का माहीची डावी भुज डावी पापणी लागली ती फरफरायला. स्वतः मात्र अक्का माहीवर ध्यानाला मना लागली विचार करायला.
त्या वेळेला
12 12 24 वर्ष झाले आपण हला नदीला पाणी न्यायला येतो, पण असं कधी नव्हतं घडलं ना.
होय होय.
आज मात्र पाण्यात घडा बुडवल्या बुडवल्या माझी डावी पापणी डावी भुज लागल्या फरफरायला. काय घडतंय कोणाच ठाव म्हणून असणारी अक्का लागली होती ध्यानाला मनाला विचार करायला.
आणि त्या वेळेला
आणि आपण मात्र ही गोष्ट आपल्या संगतीच्या मावशीला सांगितली पाहिजे म्हणून असणाऱ्या अक्का असणाऱ्या संगतीच्या मावशीला काय लागली होती बोलायला.
होय होय. आणि बाबा त्या वेळेला
अरे भल्या माणसा तू वेडा का खुळा,
येडा का खुळा,
अरे भल्या माणसा तू वेडा का खुळा, अरे देवा पुढे माणूस पाला पाचोळा, अक्का पुढे माणूस पाला पाचोळा.
भल्या मानसा तू येडा का खुळा, देवा पुढे माणूस पाला पाचुळा, का पुढे माणूस पाला पाचुळा,
देवा पुढे माणूस पाला पाचोळा, अक्का पुढे माणूस पाला पाचोळा. अक्का होती बोलता अक्का बोलता, अक्का होती सांगित अक्का सांगिता. संगतीच्या मावशीला संगतीच्या वर संगतीच्या मावशीला संगतीच्या. आयुष संतोष शेडके. आयुषने एक चाललेला ओवीला 101 रुपये दिला या. आयुषचं पण म्हणणं आहे.
काय?
मामान माझं पण ओळख घेतलं पाहिजे.
म्हटलं पाहिजे एका म्हणायचं एका
एकाच घ्यायचं एकाच नाही म्हणलं तर.
असं कसं होईल का?
हा, तोंड बघून म्हणते, असं तर प्रकार होते हो.
बघ गेली म्हणते.
हा.